नवीन नगर रोड येथे भव्य दिव्य अशी नगरपालिकेच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ सभा होणार आहे आणि त्या सभेमध्येच नगर विकास खातं हे नगरपालिकेशी संबंधित असतं. त्यामुळे शिंदे साहेब संगमनेरच्या विकासासाठी यापूर्वी येऊन गेल्यानंतर साहेबांनी मी ज्या मागण्या केल्या होत्या त्या ऑलरेडी मान्य केल्याच होत्या. एम I D C आज आपल्याकडे संगमनेरला मागणी मान्य झाली आहे. आरोग्याचं कॉटेज हॉस्पिटलच्या ठिकाणी शंभर बेडचं स्त्री आणि बालरोगचं रुग्णालय सुद्धा आपण सुरू करतोय. पण संगमनेरातील एस टी पी प्लॅन सुद्धा जो आजपर्यंत यांच्या तीस वर्षाच्या कार्यकाळात त्यांना करता आला नाही, त्यावेळेस सुद्धा त्याला लोकांची अडचण होती, त्या भागातील लोकांनी विरोध केला होता, तर आपण त्याला स्थगिती देऊन आज त्या एस टी पी प्लॅनची गरज आहे. या गरजेपोटी एक कोटी रुपये जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून पालकमंत्री महोदयांच्या मागे लागून खाजगी जमीन घेण्यासाठी सुद्धा मी उपलब्ध करून दिली. हे कागदावर आहे, हे मी सांगत नाही. मी असा टॅब घेऊन किंवा ह्या गोष्टी घेऊन पुढे बोलणार नाही. मी जे करतो तेच सांगतो आणि जे करणार आहे ते सुद्धा लोकांना विश्वासात घेऊन करणार आहे. मला लादायचं नाही लोकांवरती, कामं लादायचे नाही, ज्या गोष्टीची गरज नाही. नदी सुधार प्रकल्प नदी सुधार प्रकल्प पाच जानेवारीला पत्रकार परिषद घेतल्यानंतर सांगितला गेला तीनशे कोटीचा, तुमच्याकडे असेल बाई चेक करा. आणि नंतर मी जेव्हा नगरपालिकेतून कागद बघितले, म्हणजे मला आमदार होऊन पंधरा दिवस बी नव्हते झाले, त्यावेळेस साडेतीनशे कोटी रुपयाचा नदी सुधार प्रकल्प सांगितला आणि पंधरा दिवसांनी महिन्यांनी मी कागद बघितले तर साडेचारशे कोटीच झाला होता. एकशे अठरा कोटी रुपयाचा यामध्ये अंतर जाणवलं. एकशे अठरा कोटी रुपये म्हणजे मला सांगा, तुम्ही फक्त एकशे अठरा आणि शंभर आणि दोनशे तीनशे कोटीच्याच प्रकल्पामध्ये तुमचा इंटरेस्ट आहे का? तुम्हाला वाटत नाही तर उद्या आमच्या झोपडपट्ट्या आज तुम्ही सांगताय कधी ज्यावेळेस या झोपडपट्टीमध्ये आम्ही कलेक्टर आणले, महसूल मंत्री विखे पाटील असताना आम्ही या झोपडपट्टीमध्ये कधी न आलेले, आजपर्यंत कलेक्टर कधी आले नव्हते, तिथं आम्ही स्वतः गेलो, त्या लोकांच्या अडचणी समजून घेतल्या आणि मग पुढे निघालो. आम्ही सांगतोय आम्ही संगमनेरकरांच्या जमिनीवर जे आरक्षण आहे ते काढणार. आम्ही सांगतोय संगमनेरकरांना जी शास्ती होती ती शास्तीतून सुद्धा पन्नास टक्के माफी आम्ही घेऊ. आमचा प्रयत्न शंभर टक्क्याचा आहे, तर त्याच्या अधिकार राज्य सरकारला आहे आणि तेवढा वेळ नसल्यामुळे आज पन्नास टक्क्याची आम्ही केली. आम्ही सांगतोय त्या अनधिकृत बांधकामावरती दोन टक्क्यांनी तुम्ही पैसे वसूल करताय, हे सुद्धा आम्ही करणार. अनधिकृत बांधकामं जे आहेत ते कसे रेग्युलराईज करता येतील यासाठी आमचा प्रयत्न सुरू आहे. संगमनेरकरांना आमच्या जाहीरनाम्यातून पत्रकार परिषद घेणार आहे मी, पण मला खरंच सांगायला आनंद होईल का संगमनेरकरांच्या मनात जे आहे ते आमचा जाहीरनामा आहे. संगमनेरकर जो सूचना देतील तो आमचा जाहीरनामा आहे. चालू चालू आता मला मालदार रोडला एकाने एक सूचना केली, लगेच आम्ही नोंद करून घेतली, ती आम्ही घेणार. आम्ही लोकांना म्हणणार नाही हा क्यू आर कोड घ्या आणि याच्यावर स्कॅन करा आणि मला माहिती पाठवा.
अहो, या तरुण स्वरूपातील टीका टिप्पणी त्यांना शुभेच्छा. राजकीय अस्तित्वासाठी पैलवानी धडपड करणारच. चाळीस वर्षानंतर कालच आमच्या कार्यकर्त्यांनी जल्लोषाचा कार्यक्रम केला. गेलो, मी स्वतः गेलो, तिथे उपस्थित राहिलो. कार्यकर्त्यांना पाठबळ दिलं गेलं पाहिजे. आमच्याकडून कार्यकर्त्यांचा सन्मान, मतदारांचा सन्मान केला जातो, मतदारांचा अपमान नाही करत आम्ही. पराभवानंतर ज्या पद्धतीने पुण्या मुंबईला जाऊन सांगण्याचा प्रयत्न झाला, बोगस मतदान झालं, व्ही पॅटमध्ये फरक होता, बिहारच्या निवडणुकीने यांना यांची जागा दाखवून दिली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही इतके वर्ष ज्या पक्षाच्या जीवावर मोठे झाले, आज त्या पक्षाचं चिन्ह सुद्धा तुम्हाला विसर पडला. त्यामुळे मी जास्त बोलण्यापेक्षा संगमनेरची जनता सुज्ञ आहे. जनता निश्चित येणाऱ्या दोन तारखेला त्यांना मतदानातून उत्तर देईल.
शेवटचा प्रश्न, संगमनेरकरांना आमदार, महायुतीचे आमदार आणि विकास
आवाहन करील का ज्या पद्धतीने तुम्हाला एक संधी दिली होती त्या संधीच्या माध्यमातून एक वर्षामध्ये तुमचा मुलगा, तुमचा भाऊ कुठं कमी पडलाय. आज संगमनेर नगरपालिकेला सुद्धा निधी आणलाय. जे निवडणुकीच्या वेळेस मी तळेगाव निमून असेल, साकूर पठार भाग असेल, पाण्याच्या प्रश्नावर बोललो होतो, तो आज आम्ही पूर्णत्वाकडे घेऊन चाललोय, तो सोडवतोय. आज जे जे मी आरोग्याचं सांगितलं असेल, एम I D C संगमनेरमध्ये आणतोय. आज रोजगाराचं सुद्धा संधी उपलब्ध करतो. त्यामुळं संगमनेरकर जनतेला एवढंच आवाहन करील का केंद्रात सरकार कोणाचं आहे? मोदी साहेबांचं. राज्यात सरकार महायुतीचं सरकार आहे, पालकमंत्री महायुतीचा आहे, आमदार महायुतीचा आहे. त्यामुळं जर आज नगरपालिकेचा विकास करायचा असेल, नगरपालिकेचे प्रश्न प्रलंबित असलेले सोडवायचे असेल, तर आपल्याला सुद्धा निश्चित महायुतीच्या सरकारच्या बरोबर राहून आपल्याला संगमनेरचा विकास करून संगमनेरचा जो श्वास गुदमरलाय, जो कोंडलाय, आज संगमनेरमध्ये अंगणवाडी नाही, संगमनेर नगरपालिकेच्या शाळेची दुरावस्था झाली आहे. तर कितीतरी विषय मी आपल्याला पत्रकार परिषद घेऊन सविस्तर आमचा अजेंडा कळवणार आहे. त्यामुळं मतदारांना पुन्हा एवढंच आवाहन करील का विकासाच्या बरोबर राहा. इतके दिवस त्यांना संधी दिली, आमदार म्हणून मला एक वर्ष संधी दिली, नगरपालिकेत एक संधी द्या, पंचायत समितीत एक संधी द्या. जर आपल्या विश्वासाला पात्र ठरलो नाही तर पुन्हा आल्यानंतर मला त्याचा जाब विचार.
पुन्हा एकदा मला.